नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या माझ्या YouTube चॅनलवरती, ज्याचं नाव आहे माझं जगणं.
आपली कथा, आपला प्रवास.
तर चला तर करूया व्हिडिओला सुरुवात. सर्वप्रथम माझं नाव आहे Kiran Jadhav, मी राहणार मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव. आणि ही माझी बायको, जिचं नाव आहे
ज्ञानेश्वरी जाधव.
आपल्याला एक प्रश्न निर्माण झाला असेल की हे चॅनल का सुरू केलं आहे. सर्वप्रथम हे चॅनल सुरू करण्यामागचं उद्दिष्ट म्हणजे आमच्या वैयक्तिक जीवनातील घडणारे प्रसंग, जीवनशैली याची डेली ब्लॉग्स, तसेच ऐतिहासिक धार्मिक स्थळे, त्यानंतर नैसर्गिक स्थळे असे वेगवेगळ्या ठिकाणांचे वर्णन या व्हिडिओमध्ये किंवा या चॅनलवरती केले जाणार आहे. व्हिडिओची भाषा ही अस्सल खानदेशी मराठी गावठी भाषेत असणार आहे मित्रांनो, तर म्हणून चॅनलला पटापट सबस्क्राईब करून घ्याल. आज प्रत्येक जण काही ना काही विचारांमध्ये अडकलेला आहे. कोणी पैशांमध्ये, कोणी स्वतःचे नाव मोठे व्हावे त्यामध्ये, तर कोणी काही अशा वेगवेगळ्या गोष्टींमध्ये सुख आणि समाधान लोक शोधताय. परंतु आम्हा दोघांचा एकच उद्दिष्ट आहे की आमच्या चॅनलवरती येणारा प्रत्येक प्रेक्षक हा मनाने सुखी आणि आनंदी झाला पाहिजे, हीच आमची मनापासून तीव्र इच्छा आहे. मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक कथा सांगतो. एकदा काय झाले, आम्हा दोघांना एकदा गावामध्ये एक म्हातारे आजोबाबा भेटले. त्यांनी जणू आम्हाला एक सल्ला दिली. ते बोलले, आयुष्य म्हणजे रस्ता आहे, चालत राहा, कुठपर्यंत पोहोचायचं तर ते काळ सांगणार किंवा ते निश्चित करणार. तर तेव्हाच आम्ही दोघांनी ठरवलं की आता थांबायचं नाही, चालत राहायचं. म्हणूनच आमचा हा प्रवास हा YouTube चॅनलच्या माध्यमातून सुरू झाला आहे. माझं जगणं, आपली कथा, आपला प्रवास. तर चला प्रेक्षकांनो, आपण मिळून करूया प्रवासाला सुरुवात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आपले याबद्दल काय मत आहे ते कमेंटमध्ये नक्की लिहा. पुढच्या नवीन येणाऱ्या प्रवासासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या प्रवासामध्ये. धन्यवाद.